नमस्कार, आपण आपल्या चॅनलवर अशाच प्रकारच्या ज्या काही न्यूज असतील, जी आर असतील, माहितीपत्रक असेल, रोजगार संधी संधी असतील तर त्या आपण अपलोड करत असतो. अशा प्रकारच्या न्यूज तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. त्यामधलीच आज एक न्यूज असणार आहे, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनात वाढ. तर बघू आपण डिटेल काय विषय आहे. सबका साथ सबका विकास अशा प्रकारे सध्याच्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये ज्या काही योजना आहेत त्या योजना लागू करण्यात येत आहेत. त्यामध्ये लाडकी बहीण योजना असेल किंवा लाडका भाऊ योजना असेल किंवा आता सध्या परिस्थितीमध्ये ज्या अंगणवाडी सेविका आहेत आणि जे मदतनीस आहेत यांच्यासाठी सुद्धा एक खूप आनंदाची बातमी या ठिकाणी सरकारने या ठिकाणी दिलेली आहे. तर बघू आपण नेमका विषय काय आहे. तर बघा, यामध्ये मुंबई आजचं जे एक मंत्रिमंडळाची बैठक झाली त्यामधला हा विषय आहे. तर डिटेल आपण यामध्ये बघणार आहोत नेमका विषय काय आहे. तर मुंबई अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनात वाढ करण्यात आल्याचा निर्णय आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतल्याची माहिती राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. तर ज्या सेविकांनी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले त्यांनासुद्धा या ठिकाणी इन्सेंटिव्ह मिळणार असल्याचे त्यांनी सांगितलेले आहे. आदिती तटकरे म्हणाल्या की आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनवाढीचा प्रस्ताव आम्ही ठेवला होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि इतर सर्व मंत्र्यांनी या प्रस्तावाला पाठिंबा दिला आहे. मानधनात साधारणतः पन्नास टक्के वाढ केल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. ज्या महिला मदतनीस आहेत त्यांना तीन हजार अधिक मानधन देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर अंगणवाडी सेविकांना दहा हजार रुपये मिळत होते, त्यात आता पाच हजार अधिक मिळणार आहेत. मागच्या वेळेस तीन हजार वाढवले होते, मात्र आता पाच हजार वाढवण्यात आले आहेत, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली. त्यापुढे म्हणाल्या की अतिशय परखडपणे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची मानधनात वाढ करण्यात आल्याने आम्हाला आनंद होत आहे. तर ज्या सेविकांनी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले त्यांना इन्सेंटिव्ह देखील आम्ही सुरू करत आहोत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आमची अग्रेसर मागणी पूर्ण केली आहे. दरम्यान लाडक्या बहीण योजनेचे पैसे पुरुषांच्या खात्यात जमा झाल्याचे उघडकीस आले आहे. याबाबत आदिती तटकरे म्हणाल्या की काल प्रशासनाच्या दृष्टीस ही बाब आली. मी स्थानिक जिल्हाधिकाऱ्यांच्या संपर्कात आहे. जे सदोतीस अडोतीस अकाउंट आहेत ते सील करण्यात यावे. जे फॉर्म भरण्यात आले ते देखील क्रॉस व्हेरीफाय करण्यात यावे, जेणेकरून कोणावर अन्याय होणार नाही असे आदेश देण्यात आले आहेत, असे माहिती त्यांनी सांगितलेली आहे. आतापर्यंत एक कोटी सत्त्याऐंशी लाख महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होत आहेत. ज्यांचे फॉर्म काही कारणास्तव मागे राहिले होते त्यांना तिन्ही महिन्याचे पैसे आणि ज्यांना आधी दोन महिन्याचे पैसे मिळाले त्यांना या महिन्याचे पैसे मिळतील अशी माहिती त्यांनी यावेळी दिलेली आहे. महत्त्वाचा विषय यामध्ये हा असणार आहे की ज्या काही अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी असणार आहे. यामध्ये त्यांना पगारवाढ या ठिकाणी झालेली आहे आणि ज्या महिलांनी, ज्या अंगणवाडी सेविकांनी लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म भरलेले आहेत, भरपूर प्रमाणात गर्दी अंगणवाडी सेवि अंगणवाडीमध्ये त्यावेळेस होती, अजूनसुद्धा आहे. तर ते जे फॉर्म त्यांनी त्यावेळेस भरले त्यांचासुद्धा इन्सेंटिव्ह त्यांना या ठिकाणी मिळणार आहे. अशा प्रकारची ही बातमी आहे. आपल्या चॅनलवर द्यायची अपडेट आवश्यक होती, त्या कारणामुळे ही अपडेट आपण या ठिकाणी दिलेली आहे. ओके, धन्यवाद.